नमस्कार, मी शेतकरी पुत्र अशोक वायवट Mahan Marathi यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आज शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर अपडेट अशी आहे की खरीप 2024चा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या तक्रारी दिल्या होत्या, जे इंटिमेशन दिले होते किंवा आमचं पीक खराब झालं आहे, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, ज्यावेळेस अवकाळी पाऊस झाला तर त्यावेळी ज्या तक्रारी दिल्या होत्या अशा सर्व लोकांचा अग्रिम विमा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर आपला पीक विमा मंजूर झालेला आहे का नाही ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा. आपला पीक विमा मंजूर झालेला आहे का नाही ते कसं पाहायचं याच्या पूर्ण स्टेप बाय स्टेप मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असतील त्यांनी आजच आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ प्रत्येक वेळेस आपल्यासाठी मी घेऊन येणार आहे. चला व्हिडिओ चालू करूया.
प्रथम आपल्याला मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे. क्रोमवरती गेल्याच्या नंतर आपल्याला ते टाईप करायचे PMFBY ही अशी वेबसाईट येईल आपल्यासमोर. त्याला क्लिक करून ओपन करायचे. लोडिंग होत आहे तोपर्यंत वाट पहा. ओके, वेबसाईट ओपन होत आहे आपल्यासमोर. वेबसाईट ओपन झाल्याच्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तर आपल्याला ऑप्शन दिसतील farmer corner, insurance premium calculator, application status असे ऑप्शन आहेत. त्यामध्ये आपल्याला फार्मर कॉर्नरमध्ये जायचं आहे. फार्मर कॉर्नरमध्ये गेल्याच्यानंतर आपल्याला असा इंटरफेस आपल्यासमोर येईल. Farmer application, log in with your mobile number, log in for farmer आणि don't have account, account नसेल तर गेस्ट फार्मर. आपल्याला जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर लॉग इन फॉर फार्मरला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. जो पीक विमा भरताना जो मोबाईल नंबर होता तो मोबाईल नंबर एंटर करा. मोबाईल नंबर एंटर केल्याच्यानंतर खाली आपल्याला कॅपचा टाकायचा आहे. कॅपिटल असेल कॅपिटल्स टाका, स्मॉल असेल स्मॉलमध्ये टाका, जशाच तसा टाका. ओके, त्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP. तर आपण मोबाईल नंबरवरती आपल्या OTP येणार, एक रसी नावाने OTP येईल. तो OTP आपल्याला यामध्ये एंटर करायचा आहे. OTP enter केल्याच्यानंतर आपल्याला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्याच्यानंतर असा इंटरफेस आपल्याला दिसेल. फार्मर डिटेल्स दिसेल, सर्व कोणाचा पीक विमा आहे, कोणत्या शेतकऱ्याच्या नावाचा आहे, पूर्ण डिटेल्स, ॲड्रेस दिसेल, मोबाईल नंबर दिसेल. त्यामध्ये आपल्याला एअर प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्समध्ये आहे 2024 एअर जे आहे आपण मागील 18पासूनचा पूर्ण डिटेल्स आपण बघू शकतो 2018पासून. तर आपल्याला बघायचं आहे खरीप 2024चा जर सोयाबीन, कापूस, तुरीचा पीक विमा पाहायचा आहे तर त्यामध्ये आपल्याला खरीप आणि रब्बी, खरीपला सिलेक्ट करायचे आहे. ॲज it is select होतं आहे ते त्या पद्धतीनेच राहू द्या. जर रब्बीचा भरला असेल तर रब्बीचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता. खाली आपल्याला पॉलिसी नंबर वगैरे सगळे डिटेल्स दिसणार आहे. आणि यानंतर खूप महत्त्वाचं आहे, खाली आपल्याला पॉलिसी नंबर दिसतो आहे, ॲग्रिकल्चर इन्शुरन्सची कंपनी आहे ती कंपनी दिसते, सर्व डिटेल्स आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला पाहिजे ॲप्लिकेशन नंबरच्या नंतर विलेज आणि पॉलिसी स्टेटसमध्ये अप्रूव्ड आहे. आणि क्लेम डिटेल्स, जी क्लेम डिटेल्स आहे ती आपण व्ह्यू करायची. सध्या समोर आपण क्लेम डिटेल्स व्ह्यू करत आहेत. व्ह्यूमध्ये बघू आपण किती अमाऊंट आपल्याला मिळणार आहे. ओके, व्ह्यू केलेलं आहे तर असं डिटेल्स आपल्यासमोर दिसेल. Claim details, account number in, claim type in, amount in. एवढी अमाऊंट आहे 1704 रुपये. क्लेम डेट आहे 11/4/2025. इथं पाहू शकता तुम्ही, ही अमाऊंट क्लेम स्टेटस ॲक्सेप्टेड आहे, म्हणजे ही अमाऊंट शेतकऱ्यांना मिळणार आहे. जरी त्या शेतकऱ्याची अमाऊंट दिसत नसेल तर त्या शेतकऱ्यांनी समजा की इंटिमेशन दिलेलं नाही, ज्यावेळेस पिकाचे नुकसान झाले त्यावेळेस त्यांनी ती डिटेल्स भरलेली नाही, त्याच्यामुळे त्यांचं पीक विमा मिळणार नाही. पण ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे अशा पद्धतीने अमाऊंट दिसेल, क्लेम अमाऊंट आणि इकडं क्लेम स्टेटस ॲक्सेप्टेड असं दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, तुम्हाला पूर्ण डिटेल्स मिळून जाईल. आणि ज्यांचे इथे डिटेल्स दाखवत आहे त्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे, अग्रिम पीक विमा त्याच शेतकऱ्यांना मिळणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी, त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर चला, व्हिडिओ एवढाच होता. तुर्तास सर्वांना जय जवान जय किसान, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.